अनैतिक संबंधाचा शेवट हा गुन्ह्यातूनच होत असतो याचा प्रत्यय अनेकदा आलेला असताना आज पुन्हा एकदा अशाच एका गुन्ह्याने खळबळ उडवून दिली आहे. एक 25 वर्षाची विवाहिता, तिला एक 7 वर्षाचा मुलगा, मात्र गावातीलच एका युवकाबरोबर तिचे अनैतिक संबंध होते आणि याच अनैतिक संबंधाने अखेर तिचा जीव घेतला. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. Satara जिल्ह्यातील शिवतर गावात भर दुपारी खळबळ उडाली. पूजा प्रथमेश जाधव वय 25 या विवाहितेचा भर दुपारी तिच्या राहत्या घरात गळा चिरून खून करण्यात आला. ही माहिती कळताच सगळ्यांनी एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती सातारा तालुका पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांचे एक पथक तातडीने घटनास्थळी रवाना झालं. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. पूजा जाधव हिचे घर शिवतर गावापासून शिवतर मालगाव रोडवर 1 किलोमीटरच्या अंतरावरती होते. घरामध्ये सासू आनंदीबाई, सासरे निवृत्ती जाधव, पती प्रथमेश जाधव व मुलगा यश जाधव, तर प्रथमेशचा दुसरा भाऊ सागर जाधव हा कामानिमित्त कुटुंबासमवेत पुणे येथे राहत असतो. पूजा आणि प्रथमेश यांचे लग्न 2017 साली झाले असून हा विवाह सुद्धा प्रेमविवाहच होता. तिचे माहेर शिवतरमध्येच असून त्यांना 7 वर्षाचा एक मुलगा आहे. असा एकूण परिवार असून सोमवार दिनांक 7 रोजी घरातीलच सासू सासरे हे कामानिमित्त शेतामध्ये गेले होते. पती प्रथमेश जाधव हा सातारा येथील आनंद ट्रेडर्समध्ये सकाळी 9:30लाच मुलाला शाळेत सोडून कामाला गेलेला. मुलगा यश जाधव वय 7 हा इयत्ता दुसरीमध्ये शिकत असून तोही शाळेतच गेला होता. राहत्या घरामध्ये पूजा जाधव ही एकटीच होती. हे कुटुंबीय पती, सासू आणि सासरे यांच्यासह एकत्र राहत होते. त्यामुळे पोलीस विचारपूर्वक तपास करत होते. घटना घडली तेव्हा पूजा एकटीच घरात होती. पूजाच्या शेजारी राहणाऱ्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याने तिला हाक मारली. मात्र त्यांच्या घरातून कोणताच प्रतिसाद न आल्याने आत जाऊन पाहिले असता पूजा ही बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेजाऱ्यांना सुद्धा धक्काच बसला. त्यांनी ही घटना पूजाचे सासू सासरे व पती यांना सांगितला. भर दुपारी झालेल्या या खुनाने शिवतर गावात एकच खळबळ उडवून दिली. याबाबत सातारा तालुका पोलिसांनी खबर देण्यात आली असून घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने सर्व फौजफाट्यासह घटनास्थळी रवाना झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केले. जाधव कुटुंबाचे कोणाशी वैर होते का, कोणाशी वादावादी झाली होती का, त्याचबरोबर अनैतिक संबंधाचा देखील काही कल होता का, याचा तपास पोलीस करत होते. इकडे पूजाच्या खुनाने कुटुंब पुरते हादरून गेले होते.
दुसरीकडे पूजाच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करत तिचा खून करण्यात आला होता. पोलिसांनी देखील तपासात कोणतीच कसर ठेवली नव्हती. तांत्रिकदृष्ट्या तपास करत अखेर पोलीस पूजाच्या मारेकऱ्यापर्यंत पोचलेच. हा खून अनैतिक संबंधातून झाल्याचे पोलिसांच्या तपासातून निष्पन्न झाले. यानंतर पोलिसांनी शिवतर गावातीलच राहणाऱ्या अक्षय साबळे या युवकाला सातारा पोलिसांनी रात्री उशिरा पुण्यातून ताब्यात घेतले. अक्षय साबळेला पोलिसी खाक्या दाखवत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अक्षयचे पूजावर प्रेम होते आणि यातूनच अक्षयने पूजाच्या मागे लग्नासाठी तगादा लावला होता. मात्र पूजा विवाहित होती. तिला एक 7 वर्षाचा मुलगा देखील होता. त्यामुळे पूजाने अक्षय सोबत लग्न करण्यास नकार दिला. याचाच राग अक्षयने मनात धरला आणि सोमवारी दुपारी संधी साधत पूजाच्या घरात कोणीही नसल्याचे पाहत अक्षयने धारदार शस्त्राने पूजाचा गळा चिरत निर्घृण खून केला. 12 तासाच्या थरारानंतर अखेर अक्षयला पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडे पोलीस अधिक तपास करत आहेत. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.